पिंपरी चिंचवड शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन जल्लोष केलाय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघेही ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावर एकत्रित येऊन मुंबई येथे मराठी विजय मेळावा पार पडला. या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे की आम्ही एकत्र आलोय एकत्रित राहायला. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पक्षातील दोन्ही पदाधिकारी आज पिंपरी चिंचवड शहरात पहिल्यांदाच एकत्र आल्यात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन आनंद उत्सव साजरा केला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आज आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. या उत्सवात सहभागी झालेले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील पदाधिकारी व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी महिलांनी फुगडी खेळत एकमेकांना पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केलाय.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. काल जो पाच तारखेला मुंबईमध्ये विजयी मेळावा झा मेळावा झाला, खरं सांगायचं तर हिंदी सक्ती जी सरकारने केलेली होती तो आदेश सरकारने रद्द केलेला आहे. खरं तर पाच तारखेला जो मोर्चा काढलेला होता त्या मोर्चाचं स्वरूप ऐकूनच सरकारने हा निर्णय बदललेला आहे आणि हाच खरं तर मराठी माणसाचा विजय आहे. आणि दोन्ही ठाकरे एकत्र येऊन काल जो ज जल्लोष किंवा विजयी मेळावा झाला त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक असतील, मनसे सैनिक असतील, मराठी माणूस असेल त्या ठिकाणी उपस्थित होता आणि खूप आनंदात हा जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. खरं तर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्वप्न पूर्ण झालं. खरं तर एका स्टेजवरती, एका मंचावरती कुठेतरी राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आलेले आहेत आणि सर्व मराठी माणसाला हा खूप मोठा दिलासा आहे. कारण कुठेतरी मराठी माणसं माणूस हा हा त्याची अस्मिता जपण्यासाठी उभा राहिलेला आहे. खरं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्याची अस्मिता जपणं कुठंतरी गरजेचं आहे आणि ते काम खरं तर उद्धव साहेब आणि राजसाहेबांनी केलेलं आहे आणि आम्हा सर्व शिवसैनिक, मनसे सैनिकांची ही इच्छा आज पूर्ण झालेली आहे. दोन्ही ठाकरे एका मंचावरती आले, एकत्र आले आहेत, ते असेच कायम एकत्र राहोत आणि मराठी माणूस कुठेतरी त्याच्या पायावरती उभं राहण्यासाठी नक्कीच त्यांच्या पाठीशी हे दोन्ही ठाकरे बंधू नक्कीच महत्त्वाचे ठरणार आहेत. आणि जो काल विजयी मेळावा झाला त्याचा विजयी मेळाव्याचा एक आनंदाचा जल्लोष म्हणून आज आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आम्ही हा जल्लोष आज साजरा करत आहोत. सर्व सर्व मनसे सैनिक आणि शिवसैनिक या ठिकाणी आणि प्रत्येक मराठी माणूस या ठिकाणी उपस्थित आहे. एकमेकांना पेढे भरवून आम्ही हा जल्लोष आनंदात फुगड्या खेळून साजरा केलेला आहे.